जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील. पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राध्यापक विजय कमळे पाटील यांचा सूचक सल्ला. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारावर हल्ले दिवसेंदिवस वाढतच चाललेत. नुकत्याच शेजारच्या छत्रपती संभाजीनगर इथं एका वृत्तपत्राच्या पत्रकारावर झालेला भ्याड हल्ला असो की छत्तीसगडमध्ये एका गुत्तेदाराकडून पत्रकाराची निर्घृण हत्या करणे, प्रेताची विल्हेवाट लावण्याचा प्रकार असो, अशा घटनांमुळे पत्रकारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पत्रकारांवर हल्ले होणार असो किंवा पत्रकारितेचा गैरवापर करणारे असो, महाराष्ट्रातला पत्रकार सुरक्षा कायदा या दोन्ही प्रवृत्तींना वठणीवर आणण्याचा रामबाण उपाय आहे. त्यामुळे जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील, असा सूचक सल्ला पत्रकार संरक्षण कायद्याचे अभ्यासक प्राध्यापक विजय कमळे पाटील यांनी दिलाय. प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना शाखेच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त कार्यक्रमात पत्रकार संरक्षण कायदा या विषयावर ते पत्रकारांना मार्गदर्शन करत होते. महाराष्ट्र राज्यात पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकार हल्ला विरोधी कायदा करावा अशी मागणी जोर धरू लागली. या संदर्भात विविध पत्रकार संघटनेच्या वतीनं अनेक निवेदन, आंदोलन आणि मोर्चे काढण्यात आले. पत्रकारांच्या संघटनांनी केलेल्या या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आणि 8 नोव्हेंबर 2021 रोजी महाराष्ट्र प्रसार माध्यमातील व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसक कृत्य व मालमत्तेचं नुकसान किंवा हानी यांना प्रतिबंध अधिनियम 2017 लागू करण्यात आला. या 9 कलमी कायद्यात पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना 3 वर्ष कैद किंवा 50 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हल्ल्यात जखमी झालेल्या पत्रकारांच्या उपचाराचा खर्च आणि मालमत्तेची नुकसान भरपाई वसूलण्याची ही तरतूद आहे. एवढंच नव्हे तर एखादा पत्रकार सूडबुद्धीनं चुकीची तक्रार देऊन पत्रकार संरक्षण कायद्याचा गैरवापर करत असल्याचं सिद्ध झाल्यास त्या पत्रकारावर देखील 50,000 रुपये दंड किंवा 3 वर्ष कैद किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद देखील या कायद्यात असल्याचंही ते म्हणाले. पत्रकार आणि पोलिसांना कायद्याची इत्यंभूत माहिती नसल्याची खंत व्यक्त करत कायद्याची जनजागृती करून हा पत्रकार संरक्षण कायदा संपूर्ण देशात लागू करावा अशी मागणी देखील प्राध्यापक कमळे पाटील यांनी यावेळी बोलताना केली आहे.
खरं तर आज आहे दर्पण दिन, पण माझ्यासाठी दर्पण दिन बरोबरच दडपण दिन देखील या ठिकाणी आहे. कारण माझ्या जेवढा वय आहे त्यापेक्षा जास्त अनुभव असलेले दाटोंदे काका, गुलाब पाटील साहेब, धपाटे साहेब, सकलेचा साहेब यांच्यासारखी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी यांच्यासमोर बोलाय म्हणजे थोडं दडपण येणार हे स्वाभाविकच आहे.
पत्रकारितेत काम करत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या कायद्यांचा वापर होतो किंवा आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये त्याचा वापर होत असतो. ज्या प्रकारे कॉपीराईट ऍक्ट असेल, वर्किंग जर्नलिस्ट ऍक्ट असेल, RNI असेल, त्याचबरोबर विधानसभा विधान परिषद सदस्य यांच्या विशेष हक्कभंग असेल किंवा अब्रू नुकसानीचा दावा असेल, खंडणी असेल, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट माहिती अधिकार कायदा असेल, IT act असेल किंवा IPC CrPC ज्याच्या रूपांतर आता BNS मध्ये झालेलं आहे, त्याचा देखील आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये बातमी करत असताना, पत्रकारिता करत असताना त्याचा वापर आपल्याला करावा लागतोय. आपल्याला या सर्व कायद्याची माहिती आपण घेत असतो, परंतु सर्वात महत्वाचा जो कायदा आहे जे आपल्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आपण पत्रकार आहे, आपण प्रत्येकाच्या मदतीसाठी धावत असतो, आपल्या जीवाची पर्वा करत नसतो. दिवसेंदिवस पत्रकारांवरती हल्ल्याची घटना वाढत आहे. आता जे आपण 2 दिवसापूर्वीच्या जो आपल्या शेजारच्या छत्रपती संभाजीनगरचा जो प्रकरण पाहिला, दैनिक सकाळचे वार्ताहर होते तिथे हरणे नावाचे, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर छत्तीसगडमध्ये चंद्रकोर नावाच्या पत्रकाराची अतिशय निर्घृणपणे अशी हत्या करून त्यांच्या मृतदेह हा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्याची गरज निर्माण झालेली होती. दरम्यान महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू व्हावा यासाठी पत्रकारांनी, विविध संघटनांनी अनेक आंदोलने केली, उपोषण केले आणि त्याची फलश्रुती ही 8 नोव्हेंबर 2019 रोजी महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला. माझ्या पत्रकार बांधवांना एक प्रश्न आहे की